आपलं स्वतःचं घर असावं, तेही निसर्गाच्या सानिध्यात आणि अगदी परवडणाऱ्या किमतीत. तर मग एस एम ग्रुप संचलित ढोलेवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये संगमनेर शहराजवळ सहाशे ते साडेआठशे स्क्वेअर फुटापर्यंत आकर्षक रो हाऊस विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
त्यांनी आम्हाला ज्या ज्या कमिटमेंट दिल्या त्या त्या पूर्ण कमिटमेंट त्यांनी या ठिकाणी फुलफिल केलेल्या आहेत आणि आम्ही हे घर घेऊन सुखी आणि आनंदी आहोत.
व्हरांडा, पार्किंग एरिया, स्वयंपाकघर, ड्राय बाल्कनी, बेडरूम, बाथरूम सर्व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले. समोर प्रशस्त रस्ता, शुद्ध हवा आणि पाणी, वीज, स्ट्रीट लाईट यांसह सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध.
खूप छान रो हाऊस आहे लो बजेटमध्ये, शिवाय आपल्याला परवडेल असे आहे, त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. सगळ्या सुखसोयी आहेत इथे.
तेव्हा आपल्या स्वप्नातील घरासाठी आजच संपर्क करा. एस एम ग्रुप, सत्त्याण्णव पाचशे एक त्र्याण्णव नऊशे एक.
सध्या आपण पुण्यावरून नाशिकला, नाशिकवरून पुण्याला जाण्याचे जर वेळ बघितला तर तीन तासा साडेतीन तासाचं अंतर असलेल्या या रस्त्यावर आज सहा सहा सात सात, कधी कधी तर आठ आठ नऊ नऊ तास लागतायत. संगमनेरवरून पुण्याला जायला आज चार चार पाच पाच तास लागतायत. संगमनेरवरून नाशिकला आम्ही जायचो तर एक तासात पोहोचायचो, आता तिथे दोन तास लागतायत. पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गाची अत्यंत वाईट अशी दुर दुरावस्था झालेली आहे. सरकारचं त्याच्याकडे लक्ष नाही. राष्ट्रीय महामार्ग महामार्ग प्राधिकरण जे आहे ते त्याच्यात काम एकीकडे काढतंय, एकीकडे रस्त्याची दुरावस्था आहे ती दुरुस्त करायला सरकार मागे पुढे पाहत आहे. कॉन्क्रिटीकरणाचं काम चालू झालेलं आहे, धीम्या गतीने काम चाललेलं आहे, रोज अपघात होत आहेत. बोट्यासारख्या ठिकाणी परवा तर बारा तास ट्रॅफिक जाम झाला होता. आणि म्हणून मी आज केंद्रीय रस्ते मंत्री माननीय नितीन गडकरी साहेबांना पत्र लिहिलेलं आहे की साहेबांनी तातडीने याच्यामध्ये लक्ष घालावं, हे काम अधिक वेगाने पूर्ण कसं होईल या दृष्टीने साहेबांनी स्वतः याच्यामध्ये व्यक्तिशः लक्ष घालावं. आणि त्याचबरोबर जोपर्यंत या रस्त्याचं काम चांगल्या प्रतीचं होत नाही किंवा ते पूर्ण होत नाही तोपर्यंत या रस्त्यावरचे जे तीन टोल आहेत ते तिन्ही टोल नाके हे बंद केले पाहिजे. लोकांनी टोलही भरायचा आणि खराब रस्त्याने खड्ड्यामध्ये जायचं, गाडीचंही नुकसान करायचं, माणसाचंही नुकसान करायचं, लोकांचे हाडं मोडण्या इतके वाईट प्रकार आज इथं होत आहेत. रोज अपघात होत आहेत, हजारो लोकांचे जीव जात आहेत. आणि म्हणून माझी सरकारला विनंती आहे की एकतर रस्त्याचं काम तातडीने फास्ट, अत्यंत फास्ट ट्रॅकवर हे झालं पाहिजे आणि तोपर्यंत हे तिन्ही टोल जे आहेत हे तिन्ही टोल पुणे नाशिक महामार्गावरील बंद केले पाहिजे, टोल वसुली याची बंद केली पाहिजे.
Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा.